नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
आज malshiras पोलीस स्टेशन येथे malshiras शहरातील क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले माध्यमिक विद्यालय व सुशीलाबाई फरांदे कनिष्ठ महाविद्यालय malshiras येथील विद्यार्थी विद्यार्थिनींनी raising day साजरा केला. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने विद्यार्थ्यांना पोलीस स्टेशनच्या कामकाजाची माहिती देण्यात आली. त्यात पोलीस स्टेशनमध्ये असणारे ठाणे अंमलदार कक्ष, गोपनीय, वायरलेस, नगदी कारकून, क्राईम, अभ्यंगत कक्ष यामध्ये चालणाऱ्या कामकाजाविषयी माहिती देण्यात आली. तसेच सायबर क्राईम बाबत आणि शस्त्राविषयी माहितीही देण्यात आली. यावेळी शाळेतील एकशे अठरा विद्यार्थ्यांसहित शिक्षक व पोलीस स्टेशन येथील पोलीस अधिकारी व अंमलदार उपस्थित होते. सदरचा कार्यक्रम malshiras पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक narayan pawar यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला.